नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. हा आहे व्हिडिओचा तिसरा पार्ट. इथे आता आपण पूर्ण रेसिडेन्शियल एरिया बघणार आहोत. ही आहे घंटा, जी वेळोवेळी बरोबर अलार्म देते. त्यांचे अलार्म अगदी ट्रेनपेक्षाही एक्झॅक्ट अँड ॲक्युरेट टाईमला वाजतात, एकही मिनिट इकडे तिकडे होत नाही. तर ही घंटा वाजवायला तिथे एक माणूस असतो, तो वाजवतो. तर अशा पद्धतीने ती घंटा आहे. इथून पुढे आता आपला Female recedencial area सुरू होतो आहे. अगदी वेळेवर न चुकता बरोबर तिथे अलार्म होतो. अशा पद्धतीने आता हा पुढे Female recedencial area आहे. पूर्ण खूप मोठा आहे, रो हाऊसेससारखं आहे, दिसत असेल तुम्हाला तर. आणि खूपच रूम आतूनही स्वच्छ, नीट अँड क्लीन, वस्तू अगदी जिथल्या तिथे. आपल्याला गेल्याबरोबर ते रूममध्ये जाण्याआधी बेडशीट, ब्लँकेट, पिलो कव्हर, पायदान आणि पायपुसणं अशा पद्धतीने पूर्ण देतात. आणि मग आपण आपल्या घरूनही नेऊ शकतो पांघरायला, अंथरायला ब्लँकेट आणि बेडशीट. हां, तर हे आहे आपले आचार्य प्रमुख विपश्यनाचार्य श्री सत्यनारायण गोयंका यांचं निवास. ते आता नाही आहेत, तर हे निवास बंद असतं. आधी ते तिथे राहायचे. तर हे अशा पद्धतीने त्यांचं निवास आहे. समोरही हे रूम्स होत्या. हे आहे कॉमन टॉयलेट बाथरूम, जे हॉलजवळ आहे, धम्म हॉलजवळ. आपण मेडिटेशन हॉलजवळ असतो तेव्हा आपल्याला एक ब्रेक दिला जातो 5 मिनिटाचा, तर आपण ते कॉमन वॉशरूम वापरायचं. हे आहे आचार्य निवास, टीचर्ससाठी होतं हे. इथे समोर एक पाण्याची टँक होती, तिथूनही आपण मेडिटेशन हॉलजवळून पाणी पिऊ शकत होतो. इथे हे चप्पल स्टँड होतं. ठिकठिकाणी छान असे नीट अँड क्लीन त्यांनी चप्पल स्टँडही लावलेले होते, जेणेकरून कुठेही अस्ताव्यस्त दिसणार नाही, मिसी होणार नाही. हा होता धम्म हॉल. बघू शकता, या हॉलमध्ये आपण तासन तास बसून मेडिटेशन करायचं असतं, विपश्यना करायची असते. अशा पद्धतीने बघा, हे इथून एंट्री पॅसेज असतो, तिथेही स्टँड ठेवलेले होते आपल्या पर्स वगैरे ठेवायला. हा आहे हॉल, बघू शकताय तिथे कसे कुशन्स लावलेले असतात, सिटिंग अरेंजमेंट केलेली असते छान अशी, रिलॅक्स होऊन आपण बसू शकतो. अशा पद्धतीने हॉल. त्याच्यानंतर बाजूलाच होतं शून्यागार किंवा अजून पागोडाही होतं वरती. खाली ते नवीन साधिका साधना करायला बसतात आणि वरती जे आहेत ते ओल्ड स्टुडंट म्हणजे ओल्ड साधिका वरती जाऊन ध्यान करू शकतात. शून्यागार म्हणजे प्रत्येकाला एक सेपरेट सेपरेट अशी रूम दिली जाते. पुढे तुम्हाला ते दिसेलच. इथेही बघू शकता चप्पल स्टँड ठिकठिकाणी त्यांचे अगदी चप्पल स्टँड छत्रीसाठी किंवा आपल्याला बॅग ठेवायची असेल. इथे हे शून्यागार आहे, इथेही क्लॉक आणि त्यांचे काही नियम्स लिहिलेले होते. तर हा शून्यागाराचा आतला भाग बघू शकताय, अगदी असे छान छोटे छोटे रूम्स असतात, सेल्स असतात, सेल्सही म्हटलं जातं, पागोडा. तर इथे आपण एकांतात, कुणाचाही आवाज नाही, कुणी दिसणार नाही, कुणी बोलणार नाही, अशा पद्धतीने हे असे छोटंसं असतं रूम. तिथे आपण बसून ध्यान करू शकतो. दिवसातून आपल्याला काही तास दिलेले असतात, त्यावेळी आपण जाऊन टायमिंगनुसार तिथे आपण ध्यान करू शकतो. तर हे अशा पद्धतीने हे पूर्ण शून्यागार आहे. इथे हे माझी सेल्स होती, इथे मी ध्यान करायचे शून्यागारामध्ये. तर हे अशा पद्धतीने पूर्ण हे पागोडाही मी तुम्हाला दाखवलेला आहे. सेल्स म्हणजे शून्यागार. अशा पद्धतीने आपण एकांतात मन शांती घेऊ शकतो. अगदी पीसफुल वातावरण असतं तिथे. तर हा माझ्या रूमजवळचा रेसिडेन्शियल एरिया आहे. बघू शकतात, रो हाऊसेससारख्या छान अशा रूम्स असतात. कपडे वाळवायलाही तिथे त्यांनी दोरी दिलेलीच होती. म्हणजे काहीच आपल्याला फक्त तिथे अलार्म क्लॉक, बॅटरी, बस बेसिक 2-4 वस्तूंचीच गरज असते. बाकी सगळं दिलेलं असतं. झाडू होता, सुपली होती. अशा पद्धतीने रूममध्येही सगळ्या वस्तू असतात. रूमही मी तुम्हाला दाखवेलच माझा रूम कसा होता आतून. तर हा इथे आहे वॉकिंग एरिया. जेवणानंतर 12 ते 1च्या दरम्यान जेव्हा आपल्याला वेळ दिला जातो रेस्ट करण्यासाठी, त्यावेळी आपण इथे वॉक करू शकतो. हा असा सर्कल आहे वॉकिंगचा, तिथे आपण वॉक करू शकतो. आणि तिथेही पुढे रेसिडेन्शियल एरिया आहे, बघू शकाल तर. डोंगराळ भाग असल्याने जरा रूम खालीवर होत्या. आता ह्या रूम बघा खाली आहेत जरा, आमच्या रूम जमिनीलगत होत्या. तर हे आता बघा, हे रूमचं छत आहे आणि आपण इथे वॉक करणार, म्हणजे रूम बघू शकता किती खाली असणार आहे ती. अशा पद्धतीने खालीवर अगदी जागेचा त्यांनी छान असा उपयोग केलेला होता. हा पूर्ण वॉकिंग एरिया. इथेही खाली रूम्स होत्या. हे जे आपल्याला ग्रीनरी दिसते याच्या पाठीमागेही इथे बघू शकता तुम्ही, या पण रूम्स होत्या. आणि हा तलाव आहे तिथे की पावसाचं पाणी साठवलं जातं. तेही मी तुम्हाला माझे रूम दाखवताना एक्सप्लेन करेल, आपल्या छतावरून कशा पद्धतीने ते पाणी अडवलं जातं आणि ते ह्या तलावात पोचवलं जातं. तर अशा पद्धतीने अगदी सिस्टमॅटिक होतं. सोलर पॅनलही बसवलेले होते. गरम पाणीही भरपूर, अगदी कडक पाणी यायचं आंघोळीला. आणि हा व्ह्यूही खूप सुंदरच होता. तर अशा पद्धतीने व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.